जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली होती. प्रथमतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे पालकत्व स्वीकारलेलं होतं आणि त्यांनी पूर्णतः मायक्रो प्लॅनिंग केल्यामुळं भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, प्रबोधन मंच, अनुलम अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी दिवसरात्र मेहनत घेतल्यामुळं ही निवडणूक एकतर्फी झाली असं मला वाटतं. सुरुवातीला ही लढत MVA सोबत, महाविकास आघाडीसोबत, काँग्रेससोबत होती, परंतु ऐनवेळेस काँग्रेसने उमेदवार बदलला आणि त्यानंतर मात्र ही निवडणूक MIM सोबत आली आणि MIM सारखा जातीयवादक, देशद्रोही, राष्ट्रद्रोही असलेला पक्ष समोर आहे लक्षात आल्यानंतर संपूर्ण मतदारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. लोकांनी त्यावेळेस कुठल्या जातीचा किंवा कुठल्या पक्षाचा हे न पाहता सर्वजण धर्मविरुद्ध अधर्म या भावनेतनं एक संघ आल्यामुळंच 1,10,000 इतकं मोठं मतदान झालं पहिल्यांदाच शहर मध्यमध्ये ऐतिहासिक, आणि जवळपास 48,000चं मताधिक्य हे केवळ जनतेच्या ह्याच्यामुळे. मी खूप लहान आहे, पक्षात अनेक वरिष्ठ लोक आहेत, त्यांना मिळावे अशी इच्छा आहे, त्यांना अनुभव आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू. मतदारसंघातल्या कोणाला इच्छा असणं किंवा इच्छा व्यक्त होणं हे स्वाभाविक आहे, परंतु एखाद्या मंत्रिपदाला जितक्या जबाबदारी निधी मिळतात तेवढं निधी तितक्या जबाबदारीची कामं पक्षाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करेन विश्वास देतो. त्यांचा बालेकिल्ला आहे हे खोडून काढतो, हे भ्रम आहे. त्या केवळ फक्त 2009लाच स्वतःच्या ह्याच्यावरती निवडून आला असं म्हणता येतील. 2014 आणि 19ला ज्यावेळेस MIM त्या ठिकाणी समोर आलं त्यावेळेस सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी MIM नको म्हणून सगळ्यांनी त्यांना मोठी मदत केली आणि त्या सगळ्यांच्या मतदानावरती निवडून येत होते. लोकसभेला जर आपण पाहिलं तर 14, 19 आणि 24 तिन्ही निवडणुकीला 90,000चं मतदान भारतीय जनता पार्टीला झालेलं आहे. तो भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी विचाराचाच बालेकिल्ला होता आणि इतक्या 30-40 वर्षानंतर कमळ या चिन्हावरती भाजपाचा उमेदवार उभारल्यामुळं एकतर्फी 1,10,000चं मतदान घेऊन उमेदवार हे विजयी झाले.